मराठवाड्यात गेल्या 72 तासापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. मागच्या 72 तासापासून कोसळणाऱ्या पावसामुळं अनेक भागातील शेती पिकांचं नुकसान झालंय. मात्र यामध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे, कारण या शेतकऱ्यांना गेल्या अनेक वर्षापासून पुराचा 100% नुकसानीचा सामना करावा लागत आहे. सध्या सोडेगाव शिवारामध्ये मी आहे आणि सोडेगाव गावाच्या जवळून कयाधू नदी वाहते आणि या नदीला
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
थोडं जरी पाणी आलं तरी या शेतकऱ्यांचं नुकसान अटळ आहे आणि हे ते शेतकरी आहेत ज्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. आपण या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांना या नुकसानीचा फटका कसा बसतोय आणि शेतकऱ्यांकडनं त्यांना याची भरपाई मिळते का, हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत गजानन काळे नावाचे शेतकरी आहेत. सोयाबीनची परिस्थिती अशी होत आहे, कधीपासून तुमचं नुकसान होत आहे आणि सरकार तुम्हाला मदत कशी करतं?
नाही नाही, हे तर आम्ही नदीच्या काठचे लोक आहेत, त्याच्यामुळं पाऊस तर नदीचं जितकं पाणी वाढलं त्याच्यानंतर पाणी येणारच आहे आमच्या शेतात. पण शासनाकडून मदत जी होती ती एकदम तुटपुंजी होती. या मागच्या वर्षी खरडणीसाठी पैसे म्हणून 5400 रुपये दिलेत 15 गुंठ्याचे, आणि आमचे क्षेत्र गेलेत 5-5 हेक्टर. त्याच्यातून शासनाला म्हणजे देणं फक्त द्यायला ठरलंय की बुवा आपल्याला नदीच्या काठच्या लोकांना देण्यापेक्षा काहीतरी एक नदीवर उपाययोजना करण्यात यावी किंवा एखादा उच्चस्तरीय बंधारा बांधण्यात यावा.
बरं, आता जे मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या या मोसंबीची अशी परिस्थिती झाली. तुम्ही पहिले पारंपरिक पिके कोणती घ्यायची आणि मग या पुराला कंटाळून तुम्ही हे फळबाग लावलं, परिस्थिती सारखीच आहे?
परिस्थिती सारखीच आहे. पारंपरिक शेती बंद केली आम्ही की सोयाबीन, तूर, सोयाबीन, हरभरा हा सगळे पिकं बंद केली. पारंपरिक शेती सोडून आम्ही फळबागाकडे गेलो. फळबागाकडे जाऊनही सुद्धा तीच परिस्थिती आहे. केळी असेल तरी पाण्याखाली, मोसंबी असेल तरी पाण्याखाली. शासन फक्त मानधन 1500 किंवा 5400 रुपयापर्यंतच पैसे द्यायलेले आहे. ही परिस्थिती तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. फळं पावसाअभावी कशी वाहलेली आहेत.
हे सर्व बाधित मोसंबी या ठिकाणी झालेली आहे. तरुण शेतकरी आहेत. सोयाबीन बदललंय, दुसरे पिकं घेतले, मात्र या पिकाची परिस्थिती कशी विचित्र झालेली आहे.
लई विचित्र झाली आहे परिस्थिती. हे <clears throat> soybean आहे सगळं पाण्याने गेलेली आहेत. सरकारने याची मदत काहीतरी करावी.
बरं, हो. माझ्यासोबत काही गावातील अजून शेतकरी आहेत. सर, आपण पाहतोय की सातत्यानं नदीकाठच्या गावकऱ्यांचं मोठं नुकसान होते, मात्र सरकार सगळ्याच शेतकऱ्यांना समान न्याय देते. इतर शेतकऱ्यांचं नुकसान काय आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांचं नुकसान काय?
दिनांक 8 ऑगस्टपासून या ठिकाणी अतिवृष्टीला सुरुवात झालेली होती. तर 9 ऑगस्ट या ठिकाणी गावकऱ्यांनी अतिवृष्टीचं निवेदन देखील जिल्हाधिकारी कार्यालयाला सुपूर्द केलेलं आहे. आणि आता या काल जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीनं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ओढ्याकाठचं आणि नदीकाठची जी केळी आहे, हळद आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, या सर्व सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आता हे जे नुकसान झालेलं आहे हे भरून निघणं फार अवघड आहे. आणि शासनाकडून शेतकऱ्यांना म्हणजे काही अंशी जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान काही अंशी भरून निघण्यासाठी शासनाकडून पंचनामे करावे आणि पंचनामे करून भरीव प्रमाणात मदत करावी. तुटपुंज्या मदतीने शासनाकडून जर झाली तर काही या ठिकाणी होणार नाही, कारण शेतकऱ्यापुढे फार मोठ्या समस्या आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे कयाधू नदीकाठचे शेतकरी होते. प्रत्येक वेळी नदीला पूर येतो आणि या शेतकऱ्यांचं 100% नुकसान होतं. मात्र मदत ही केवळ 3000 ते 5400 एवढीच मिळते आणि त्यामुळं आम्हाला अतिरिक्त मदत द्यावी अशी मागणी कयाधू नदीकाठचे शेतकरी सरकारकडे करत आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.